SHIRALA Sagaon येथील मृत्यूशी झुंज देत असलेल्या KAJAL NEPALI हिला मदतीचा ओघ सुरू झाला आहे. SBN MARATHIच्या बातमीची दखल घेऊन रांजणवाडी येथील साईदत्त परिवाराने तिला पन्नास हजारांची मदत केली आहे. SHIRALA तालुक्यातील सागाव येथील राजू नेपाळी यांच्या मुलीला किडनीच्या विकाराने ग्रासले असून तिला सध्या शस्त्रक्रिया करून जीवदान देण्याची गरज आहे. आर्थिक परिस्थितीने ग्रासलेल्या काजल राजू नेपाळी या मुलीला समाजातील दानशूर तसेच इतर लोकांनी पुढे येऊन आर्थिक हातभार लावण्याचे आवाहन तिच्या कुटुंबियांकडून व शाळेतील शिक्षकांच्याकडून करण्यात आले होते. या बातमीचे SBN MARATHIने दखल घेऊन SHIRALA तालुक्यातील रांजणवाडी येथील सुरेश भाऊ रांजवण यांनी संघर्ष युवा प्रतिष्ठान, आपली माणसं तसेच साईदत्त परिवार रांजणवाडी या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत मुलीचे पालक रूपसिंग नेपाळी व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस बी शेटे यांच्याकडे पन्नास हजार रुपये सुरेश भाऊ रांजवण यांच्या मार्गदर्शनातून सुपूर्द केले. यावेळी राजू पाटील, विकास शिरसट, तानाजी बेंगडे, बाबूराव आसकट, बाबूराव गुरव, नितीन आसकट, शिवाजीराव पाटील तसेच शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते.
आम्ही तिच्यासाठी मदतीची याचना सर्व समाजाकडे करत आहोत आणि मी या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपणा सर्वांना असं हार्दिक आवाहन करते की आपण या मुलीसाठी काहीतरी आर्थिक मदत करा.
काजल राजू नेपाळी ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेत आहे. गेल्या वर्षीपासूनच आमच्या शाळेत ती हजर झालेली आहे, परंतु एक वर्षातच तिनं आम्हा सगळ्यांना एवढा जिव्हाळा लोभ लावलेला आहे. त्याच पद्धतीने तितकीच हुशार, कामसू, अगदी कोणतीही स्पर्धा असू दे, अगदी हरहुन्नरीपणाने सहभाग घेणारी, पण अशा ह्या गुणी विद्यार्थिनीला असा दुर्धर आजारानं छेडलेलं आहे. हे.